चोवीस बॉल शून्य रन तीन विकेट्स असं पहिल्यांदाच घडलं. लॉकी फर्ग्युसनने रचला इतिहास. मी नेहमीच स्वतःला आठवण करून देत असतो की क्रिकेट माझ्यासाठी खूप खास आहे. हे शब्द आहेत टी ट्वेंटी विश्वचषक सामन्यात चार षटके निर्धाव देत सर्वोत्तम गोलंदाज ठरलेल्या लॉकी फर्ग्युसन याचे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतील न्यूझीलंड विरुद्ध पापुआ न्यूगिनी सामना त्रिनिदाद येथील ब्रायन लारा क्रिकेट स्टेडियमवर खेळवण्यात आला होता. या सामन्यावेळी लॉकी फर्ग्युसनने केलेली गोलंदाजी ऐतिहासिक ठरली आहे. या सामन्यादरम्यान फर्ग्युसनने चार षटकांमध्ये एकही धाव दिली नाही, त्याचबरोबर तीन बळीसुद्धा घेतले. टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये अशी कामगिरी करणारा तो सर्वोत्तम गोलंदाज ठरला आहे. लॉकी फर्ग्युसनने या सामन्यात चार षटके, चार मेडन्स आणि तीन विकेट्स अशी ऐतिहासिक स्पेल टाकली. म्हणजेच त्याने त्याच्या चार षटकात एकही धाव न देता तीन विकेट्स घेतल्या. विश्वचषक स्पर्धेच्या इतिहासातील ही सर्वात इकॉनॉमिकल स्पेल ठरली आहे. लॉकी फर्ग्युसनने चाड सोपर, चार्ल्स अमिनी आणि कर्णधार असद वाला यांना बाद केले, तर पापुआ न्यूगिनीचा संपूर्ण संघ अवघ्या अठ्ठ्याहत्तर धावांमध्ये तंबूत परतला. हा सामना न्यूझीलंडने जरी सात विकेट्सने जिंकला असला तरी या दोन्ही संघांना सुपर एटमध्ये स्थान मिळवण्यात यश आलेले नाही. दोन्ही संघ साखळी फेरीतूनच बाहेर पडले आहेत. नाणेफेक जिंकल्यानंतर न्यूझीलंडचा कर्णधार केन विल्यमसन म्हणाला होता की आम्ही प्रथम गोलंदाजी करू. ही नवीन विकेट आहे आणि येथे पाऊस पडत आहे, त्यामुळे आम्हाला प्रथम नव्या चेंडूचा पुरेपूर वापर करायला आवडेल. आम्हाला पूर्वीपेक्षा चांगली कामगिरी करायला आवडेल. आणि त्याचे हे शब्द खरे ठरवत लॉकी फर्ग्युसनने शानदार गोलंदाजी करत अविश्वसनीय रेकॉर्ड स्वतःच्या नावावर केला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.